SANGLI जिल्ह्यात चुरशीने बहात्तर टक्के मतदान, निकालाच्या चिंतेने उमेदवारांची चिंता वाढली. तुल्यबळ लढतींमुळे संपूर्ण राज्यभर लक्षवेधी ठरलेल्या SANGLI जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात एकूण सरासरी एकाहत्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदान झालं. निवडणूक रिंगणातील प्रमुख उमेदवारांसह नव्याण्णव जणांचं भवितव्य आता मतदान यंत्रात बंद झालेलं असून तेवीस नोव्हेंबरला निकाल हाती येणार आहे. जिल्ह्यात सर्वत्र शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडली. आमदारकीची माळ गळ्यात पडावी म्हणून अनेकांनी यंदा प्रतिष्ठा पणाला लावली होती. जादा आमदार निवडून आणून राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न जिल्ह्यातील नेत्यांकडून झालेला आहे आणि या सगळ्यांचं लक्ष मतदान प्रक्रियेकडे लागलेलं होतं. गेल्या दोन दिवसांपासून छुप्या राजकीय हालचालींना वेग आला होता. मतदान प्रक्रियेवरही नेत्यांनी वॉच ठेवला होता. जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालं, तर SANGLI मिरज आणि विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालं. त्यामुळे वाढलेल्या टक्क्यांचे आणि घसरलेल्या मतदानामुळे निकालावर काय परिणाम होणार याकडे आता तर्कवितर्क सुरू झाले आहेत. आचारसंहिता भंगाच्या किरकोळ तक्रारी वगळता जिल्ह्यात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. काही ठिकाणी मतदान वेळेत पूर्ण झालं तर काही ठिकाणी सायंकाळी उशिरापर्यंत रांगा दिसत होत्या. मतदान प्रक्रिया सुरू असताना फेक न्यूजच्या तक्रारींचा पाऊस पडला. सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे राजकीय वातावरण तापलं होतं, तरीही प्रत्यक्ष वादाचे प्रसंग उद्भवले नाहीत. Bureau report, S B N Marathi, Sangli.